सर्वांना नमस्कार. माझ्या Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज रेसिपी आज कोणती बनवणार आहे ते सांगणार आहे. अन्नपूर्णा मातेला नमस्कार करून रेसिपीला सुरुवात करते. तर बघूयात आपण आजची रेसिपी आणि काय काय साहित्य लागते ते. तर आज मी बनवणार आहे एसरगोळे. हे पारंपरिक रेसिपी आहे, थोडी विस्मरणात गेलेली रेसिपी आहे ही. आणि याच्यासाठी साहित्य काय लागते ते आपण पाहूयात, करूयात. तर ह्याच्यामध्ये मी काय घेतलेलं आहे, डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि हे मीठ आहे चवीनुसार, हळदी पावडर, मसाला आहे, धना पावडर, कसुरी मेथी, तिखट आणि थोडंसं हिंग. तर याच्यामध्ये माझ्याकडे डाळीचं पीठ, अजून डाळीचे पीठ अवेलेबल नाही आहेत, दरवेळेस करत असते मी. तर ह्याच्यामध्ये आपण ॲड अजून मूग डाळ, उडद डाळ, चणा डाळ, मसूर डाळ ह्या सगळ्या पीठ आपण ह्याच्यामध्ये ॲड करायच्या आणि आपण कणिक जशी मळतात तशी मळून घ्यायची आणि मळून घेतल्यावर त्याचे असे छोटे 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 गोळे बनवायचे आणि गोळे बनवायचे सगळ्या डाळीच्या पिठाचं मिक्स असं बनवायचं. तर आपण सुरुवात करूयात. चला तर मग.
तर आपण एसरगोळे ही रेसिपी बनवत आहोत. तर ही पारंपरिक आहे, विस्मरणात गेलेली आहे, ती पुन्हा आपण बनवण्याचा माझा हा उद्देश, प्रामाणिक उद्देश हा आहे की यामध्ये सर्व पौष्टिक आहे आणि मेटाबॉलिझम, सर्व डाळीच्या पीठ आपण याच्यामध्ये ॲड केलेले आहेत आणि त्याच्यामुळं आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक घटक आपल्याला ह्याच्यापासून मिळतात. तर आपण या एसरगोळ्याच्या रेसिपीमध्ये आपण सगळ्या डाळी ह्याच्यामध्ये मिक्स केलेल्या आहेत आणि त्याचे गोळे बनवलेले ते तुम्ही बघू शकता. आणि त्याच्या आपल्या ही ह्याच्यामध्ये अजून एक मला टिप्स अशी सांगावीशी वाटते की याच्यामध्ये आपण फोडणी करताना तर त्याच्यामध्ये आपण चिंच भिजत टाकायची आणि चिंचेचा पाणी जे आपण होतं तर आमच्याकडे याला चिंचेचा कोळ म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला माहिती नाही, तर कमेंट करून मला नक्की सांगा. तर चिंचेचा कोळ जो आहे ना तो फोडणीत टाकायचा आणि मग ते एसरगोळे आपण कुकरमधून उकडलेले त्याच्यामध्ये टाकायचे. ही एक टिप्स आहे. आणि समजा ही टिप्स नाही तर आपल्याला एक उन्हाळ्यामध्ये ही रेसिपी करायची असली तर आपण कैरी विकत आणायची आणि कैरी आपण कुकरमध्ये उकडून घ्यायची, जसं आपण पन्ना करायच्या वेळेस घेतो तसं. पण पन्याला कसं आपण कैरी उकडल्यानंतर एकजीव करतात आणि ते जे पाणी असतं एकजीव केलेलं आंबट, ते पाणी आपण फोडणीमध्ये टाकू शकतात. याचे दोन पर्याय आहेत आंबट करण्याचे. आणि तिसरा एक टिप्स मी असं सांगते की बाजारात आमसूल मिळतं, ते आमसूलसुद्धा आपण फोडणीमध्ये टाकू शकतो. म्हणजे तिन्ही प्रकाराने आपल्याला ही रेसिपी करता येते आंबट. आणि कोणाकोणाला आंबट गोड पण आवडतं तर त्याच्यासाठी साखर किंवा गूळसुद्धा तुम्ही घालू शकतात, ऑप्शनल आहे. तर ह्या छान महत्त्वाच्या अशा टिप्स आहेत एसरगोळे रेसिपीसाठी. तर ही रेसिपी तुम्ही करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी बनली आहे. माझा व्हिडिओ
तर आपण बघूयात हे आपण फोडणी टाकलेले एसरगोळे. तर मग गॅस बंद करते आणि आपण बघूयात तर आपले एसरगोळे कसे झाले. बघा किती छान झालेले आहेत हे एसरगोळे. आणि आपण असं डिशमध्ये घालून जेवायला देऊ शकतात. मी कमी प्रमाणात केलेले आहेत खूप. हे पाय बघू शकता तुम्ही, सगळे सुटे सुटे झालेले आहेत, एकही चिकटलेला नाही आहे. आणि आम्हाला एक अजून ह्याच्याविषयी एक अजून सांगायचं राहिलं, सांगावंसं वाटतं की ह्याच्यामध्ये तुम्ही चिंचेचा कोळ किंवा चिंच भिजत टाकून आमच्याकडे तर चिंचेचा कोळ म्हणतात, ते सुद्धा तुम्ही फोडणीत ॲड करू शकता किंवा आमसूल ॲड करू शकता आंबटसाठी. तर ज्याला आंबट खाण्याचं आहे आवड तर ते सुद्धा करू शकतात. तर ह्या विस्मरणात गेलेली ही रेसिपी आहे, ती पुन्हा करावी हाच माझा प्रामाणिक हेतू आहे. तर अशा पद्धतीनं आपण बनवा. ज्या दिवशी भाजी नाही त्या दिवशी ही भाजी म्हणून आपल्याला उपयोगी पडते. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की कशी बनली आहे. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.